आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
माजी महापौर कल्याणताई फाउंडेशन वतीने रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कल्याण पूर्व इथं वृक्षारोपण कार्यक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज नितीन पाटील यांच्या पुढाकाराने 1000 झाडं लावणं व नागरिकांना देणे हा उपक्रम हाती घेतला. Shaktidham, royal garden, rickshaw stand, Ganpati मंदिर जवळ, दादासाहेब गायकवाड क्रीडांगण, पोलीस स्टेशन असे अनेक ठिकाणी झाडे लावण्यात आली. त्याप्रसंगी धनंजय बोडारे, सुलभा गायकवाड, निलेश शिंदे, विशाल पावसे, सुबलडे, जॉन कॅलिमिनो, तानाजी साने, सुभाष गायकवाड, मुकुंद गायधनी, रिक्षा चालक असोसिएशन, हनुमान सेवा, हनुमानवाडी, जयशंकर क्रीडा मंडळ, राहुल क्रीडा मंडळ, जय हनुमान कल्याणकर संस्था, ऑस्कर मंडळ, शरद पाटील, नितीन पाटील, तेजस्वी पाटील, तन्मयी पाटील, हेमंत चौधरी अनेकांनी सहकार्य केले.
कल्याणी फाउंडेशनच्या माध्यमातून त्याचे अध्यक्ष धनराज पाटील, त्यांचे शहर प्रमुख शरद पाटील, त्यांचा पूर्ण परिवार, तेजस पाटील, नितीन पाटील, कल्याणताईच्या पश्चात कल्याणी फाउंडेशन स्थापन केलं आणि त्या माध्यमातून झाडे लावा आणि झाडे जगवा, म्हणजे धनराजनी जो संकल्प सांगितला की वृक्षारोपण करणं फक्त म्हणजे सहज शक्य आहे, पण वृक्षारोपण केल्यानंतर त्याचं संवर्धनसुद्धा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी धनराज आणि कल्याणताई फाउंडेशन सर्व सदस्य त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आज आपण बघतो की पावसाळ्याची अनियमितता, उकाडा एवढा असतो की जवळपास नागपूरसारखं, दिल्लीसारखं वातावरण या शहरी भागामध्ये, मुंबईमध्ये कधी नव्हतं असं ते 42, 43, 44 पण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याचं कारण म्हणजे जंगलतोड आणि सिमेंटचे जंगल स्थापन होतं. या सिमेंटच्या जंगलामध्ये जवळपास या सीझनमध्ये 1001 झाडे लावण्याचा संकल्प या धनराज फाउंडेशनने, कल्याणी फाउंडेशनने केलेला आहे, म्हणून त्यांचं खरोखर कौतुक. आणि आम्ही जर आत्ताच पर्यावरणाकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही मानव जातीचाच ऱ्हास होणार आहे. आणि म्हणून अशा लोकांना प्रोत्साहन करणं शासनाचं काम आहे आणि समाजाचं सुद्धा काम आहे. म्हणून खरोखर धनराज तुमचं कौतुक, असंच करत राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि शासनाने हा प्रकल्प घेतले पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण देशामध्ये शासन घेते, पण ते तात्पुरतं फक्त दिखावा. जशा बाकीच्या योजना असतात तशा या जंगल लावण्या लागवडीच्या सुद्धा योजना करतात, दुर्लक्ष आहे. पण अशा समाजसेवी संस्था करतात, नक्कीच त्याचा फायदा समाजाला होईल. पुन्हा एकदा कल्याणी फाउंडेशनचं मी कल्याणकरांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांचे धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.